हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, मी आलेलो आहे आज फिशिंगसाठी. Fishing हा माझा आवडता छंद आहे आणि खरोखरच Fishing करणाऱ्यांनाच माहिती की Fishing केल्यानंतर किती आनंद मिळतो. पण मित्रो, त्यातूनही आनंद मासे ज्या वेळेला आपल्याला ऑन होतात, म्हणजे Fish ऑन होतात, आपण ज्या याला आपण प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना कुठेतरी यश आल्यानंतर जो आनंद असतो तो वेगळाच असतो.
आणि आज आहे गौरवची गटारी. बघूया गटारी निमित्त गौरव काय धमाल उडवतोय फिशिंगची.
त्यामुळं आज गौरवचा जोर आहे जास्त. मित्रो, तसंच बघूया, समुद्र तर थोडाफार खवळलेला आहे. मित्रो, समुद्रावरती Fishing करताना फक्त सावधान राहा, सतर्क राहा, कारण जेणेकरून समुद्र खवळलेला असतो आणि पाणी खूप विचित्र प्रकारे लाटा मारत असतात. त्याच्यामुळे सावधानतेने तुम्ही Fishing करा. चला तर मग बघूया आज आम्हाला काय मिळतंय. आणि खरोखरच हा संपूर्ण व्हिडिओ खूप भारी असेल, थोडकाच असेल पण खूप छान असेल, नक्की सोबत राहा. आज आपला फर्स्ट डे फर्स्ट डे या मशीनला, ही मशीन नवीनच आणि नवीन मशीनची पहिलीच कास्टिंग, पहिल्याच कास्टिंगला ही डायवाची मशीन आहे, Revros R R L T five thousand C X H machine. आणि खरोखरच मशीनला पहिल्याच कास्टिंगला हा पहिलाच रिपोर्ट खूप छान असा पालू मिळालेला आहे. जवळपास हा मला असं वाटतं की एक अर्धा किलो तरी असेल पालू. आणि हा पहिल्याच कास्टिंगला पहिलाच पालू मिळालेला डायवाच्या मशीनवरती आणि खूप मजा आली. डायवा ही नवीनच मशीन आणि मशीनवरती हा पालू लागलेला आहे. खरोखरच खूप बरं वाटलं, पहिलीच कास्टिंग, पहिलाच एक दोनच मिनिटाचा पालू लागलेला आहे. तर खरोखरच मासा हा पकडायला खूप सोपा असतो, पण अशी भीती वाटते जरी मासा मिळाला तरी. हा बघा केवढा मोठा आहे, खूप भारी वाटतंय. पहिल्याच कास्टिंगला पहिला मासा. ओपनिंग झालेली आहे गौरव आणि माझी. गौरव सुद्धा शूटिंग करतोय, दाखवतो तुम्हाला. हा बघा गौरव आणि हा आमचा मिळालेला मासा. सुंदर अशी पहिलीच कॅच. Fishing करताना एक मात्र कमाल वाटली की एवढा खवळलेला समुद्र आहे आणि एवढ्या खवळलेल्या समुद्रामध्ये एक इथं अशी बारीक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, बोट मला दिसली.
ही बघा, इथे एवढा समुद्र खवळलेला आहे आणि एवढ्या खवळलेल्या समुद्रात इथे बोट दिसते, म्हणजे ते अडकले पाण्यामध्ये, वादळामध्ये, की काय काहीच कळायला मार्ग नाही. की Fishing ला गेलेत, पण जर Fishing ला गेले असले तर खरोखर त्यांना सॅल्यूट आहे. कारण हे बघा, इथे ती थोडीशी होडी दिसते आणि पूर्ण समुद्र बघा किती खवळलेला आहे. हे बघा, झालेली आहे डायवाच्याच मशीनवरती, एल टी फाईव्ह थाउजंडच्या मशीनवरती सेकंड कॅच झाली आणि दुकानाचा रॉड आहे इथे पाहू शकताय. खूप मजा आली. सेकंड थर्ड कास्टिंग होती, सेकंड फेल गेली, पण थर्ड कास्टिंगला पुन्हा एकदा पालू मिळालेला आहे. क्या बात आहे. गौरव आणि मी असे दोघेही खुश झालेले आहोत. थांब थांब थांब, धाव नको, धाव नको, धाव नको, धावू नकोस, अरे धावू नकोस, भेटेल. तर गौऱ्याला हा पुन्हा एकदा मासा लागलेला आहे. क्या बात आहे, गोबरा लागलेला आहे यावेळेला मात्र. ओ हो, गौरव जाम खुश आहे. क्या बात आहे. माझ्यासोबत इथं गौरव सुद्धा आलेला आहे. गौरवने सुद्धा एक रॉड घेतलेला आहे. गौरवचा रॉड लहान आहे थोडा, आणि गौरव सुद्धा इथं Fishing साठी आलेला आहे. मित्र, एवढे मासे मिळालेले आहेत आणि जसं की मी मगाशी बोललो सुरुवातीला की आज गटारी आहे आणि गौरवचा जोर जोरावरती आहे, तसंच गौरवला हे दोन मासे मिळालेले आहेत, त्याची गटारी चांगली झालेली आहे. क्या बात आहे. एक तर उड्या मारून नाचून दाखवतोय मला, गौरवनी पकडलं, मला गौरवनी पकडलं. क्या बात आहे. आणि हे दोन मोठे मासे मला मिळालेले आहेत, तो पण नाचून दाखवतोय. क्या बात आहे. असू दे, तू नंतर नाच. गौरव, क्या बात आहे, तू सुंदर असे दोन मासे पकडलेत. काय वाटतंय तुला?
एकदम छान.
एकदम छान. आणि हा तुझा रॉड पण भारी आहे रे एकदम.
चला. कातीने घेंगडे घेऊन रे.
हा
इकडे. हा, या. हा, आणि हा एक फेवरेट.
हा, हे दोन मासे <laughs> हे हे मोठे मिळाले ते मला मिळाले, पण ते म्हणतोय कामाचे नाहीत.
ये ना, ये कामाचं नाही. ये इकडं माझ्या कामाचं आहे. हा, ये कामाचं आहे.
असू दे, शेपटी हलवत नाही तरी असा जबरदस्ती हलवू नकोस.
हे आलतो या.
<laughs> तर मित्रो, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रो. Fishing तर झालेली आहे आणि खरोखरच गौरवला बोललो बाबा रे बास झालं, समुद्र खवळलेलं, तुम्ही मागे बघू शकताय. अं, तर कुठेतरी आता थांबूया, कारण अति हाव म्हणजे ही नेहमी अं, वाईट असते. आपण कोणत्याही एका पॉईंटवरती आपल्याला ज्या वेळेला सक्सेस मिळतो तिथे आपण कुठेतरी विचार करून थांबलो पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला तेवढंच आलं पाहिजे. दुसरी गोष्ट पेशन्स. मित्रो, पेशन्स जर का तुमच्यात असतील ना, Fishing हे सर्वसामान्य लोकांचं काम नाही आहे, हे मी स्पष्ट सांगतो, कारण तुमच्यामध्ये पेशन्स किती आहेत हे तुमच्या या Fishing च्या स्किलवरून कळतं. कारण आज जवळजवळ मी दोन ते तीन तास आम्ही Fishing करत होतो, बट दोन ते तीन तासानंतर कुठेतरी मध्ये मध्येच आम्हाला हे मासे लागले. बट तरीसुद्धा म्हणजे ज्या वेळेला ते लागत होते त्यावेळेला एक वेगळा समाधान मिळत होता. मासे विकत आणायला गेलो तर हे दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपयामध्ये सहज येऊ शकतात. म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा विकत यांची किंमत तसं म्हणाल तर काही नाही, बट त्याला पकडण्याचा जो आनंद आहे ना तो खरोखरच वेगळा आहे. आणि तो आनंद फक्त जे फिशर म्हणजे म्हणतात ना की ज्यांना ह्याची हॉबी आहे, ज्यांना ह्याची आवड आहे, तेच हा आनंद ओळखू शकतात. मित्रो, आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. जे कोणी व्ह्युअर्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला खरोखरच नवनवीन चांगले चांगले व्हिडिओज माझ्या चॅनलवरती नक्की पाहायला मिळतील. माझा जुना चॅनल होता तो काही कारणास्तव माझा ईमेल I डीचा पासवर्ड वगैरे विसरल्यामुळं तो चॅनल माझा बंद झाला, व्हेरिफिकेशनला आला. त्याच्यात दोन हजार प्लस माझे सबस्क्रायबर होते. पण त्या सगळ्या माझ्या जुन्या व्ह्युअर्सना पण मी सांगेन की हा मी आता नवीन चॅनल स्टार्ट केला आहे, तो तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा जॉईंट व्हा, पुन्हा एकदा सबस्क्राईब करा माझं चॅनल. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खरोखर मी आभारी आहे. पुन्हा एकदा भेटूया एखाद्या नवीन विषयाला घेऊन, तोपर्यंत बाय बाय. गौरव, सगळ्यांना बाय कर बाळा.
Bye bye.
Bye bye. आज गटारी आहे गौरवची, गटारीला या
चला हा, गटारी आहे. आणि या इकडं कधीतरी फिरायला या समुद्रावर.
आणि गटारीला या बोल.
या गटारीला पण या संध्याकाळी. आणि येताना सोबत घेऊन या तुमची वस्तू, नाही आमच्याकडे नाही आहे.
हा, Bye bye.